शासनाच्या स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानांतर्गत बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयात शनिवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी विशेष आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरामध्ये मधुमेह, रक्तदाब, नेत्र तपासणी, दंतरोग, स्तन व गर्भाशय मुख कर्करोग तपासणी, क्षयरोग यांसह गरोदर महिलांची प्रसूतीपूर्व तपासणी, लसीकरण सेवा, रक्त व हिमोग्लोबिन तपासणी आदी सुविधा उपलब्ध राहणार आहेत. तसंच नागरिकांना तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला, निरोगी जीवनशैली व पोषण मार्गदर्शन, रक्तदान शिबिर तसंच अवयवदान नोंदणीचीही संधी मिळणार आहे. रुग्णालयात आठवड्यातील विविध दिवसांवर विभागनिहाय तपासण्या केल्या जातात. मात्र या विशेष शिबिराद्वारे सर्व तपासण्या एकाच दिवशी करून घेण्याची संधी रुग्णांना मिळणार आहे. रुग्णांनी या उपक्रमाचा मोठ्या संख्येने लाभ घ्यावा असे आवाहन बीजी छाया उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शुभांगी वाडेकर यांनी केलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर शुभांगी, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक, डॉक्टर बी जी छाया उपजिल्हा रुग्णालय अंबरनाथ. अ, सार्वजनिक आरोग्य विभागाने महाराष्ट्र शासनाने आपल्याकडे सतरा तारखेपासून स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान हे राबवण्यात अ, आलेलं आहे. अ, राष्ट्राच्या आरोग्याच्या दृष्टिकोनात बदल घडवण्यासाठी संपूर्ण राष्ट्रभर महिला आरोग्य तपासणी, उपचार सेवा आणि पोषण या पोषण अ, यावर विशेष भर घातलेली आहे त्यांनी. त्याच्यासाठी सर्व महिलांसाठी तपासणी आणि आरोग्य सेवा देणार आहोत. निरोगी जीवनशैली आणि पोषण अ, करणार आहोत. त्याच्यानंतर आरोग्य सेवा घेण्याचे सोपे अ, मार्ग अ, सोपे अ, मार्ग अ, सांगणार आहोत आणि नागरिकांचे सक्रिय सहभाग त्याच्यामध्ये होणार आहे. सगळ्या नागरिक सगळ्या नागरिकांनी अ, सहभाग घ्यावा याच्यासाठी मी नागरिकांना आव्हान करते. त्यामध्ये आपण बी पी, शुगर, गर्भाशयाचा अ, गर्भाशयाचं अ, आणि स्तनांचा कर्करोगाची तपासणी करणार आहोत. गरोदर मातांची तपासणी करणार आहोत. लसीकरणची सेवा देणार आहोत. त्याच्यामध्ये आपण हिमोग्लोबिन, परत lip liver function test, renal function test, lipid profile, thyroid test, त्याच्यानंतर टोटल बॉडी प्रोफाईल म्हणजे फिमेल्सचे सगळे टोटल बॉडी प्रोफाईल आपण करून घेणार आहोत. विशेष अ, आपल्याकडे अ, सेवा देण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये आपण पिडियाट्रिशियन असणार आहेत, ऑर्थोपेडिक असणार आहेत, ई एन टीचे डॉक्टर असणार आहेत, स्किनचे डॉक्टर असणार आहेत, गायनॅकचे डॉक्टर असणार आहेत, फिजिशियन असणार आहेत, सायकॅट्रिस्ट असणार आहेत आणि ब्लड डोनेशनचा पण आपण कॅम्प ठेवले ठेवलेला आहे त्यामध्ये आणि जनरल इन जनरल तपासणीचा पण कॅम्प पूर्ण ठेवलेला आहे आपण. अ, याच्यामध्ये मी अ, नागरिकांना आव्हान करते की त्यांनी जास्तीत जास्त नागरिकांनी आणि लाभ घ्यावा, विशेषतः महिला अ, अ, वर्गांनी याचा लाभ घ्यावा, अ, ही मी नागरिकांना अ, नम्र विनंती करत आहे.